आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra Police News 24. Pen ST डेपोची दुरावस्था, प्रवाशांचा संताप, अधिकाऱ्यांची उडते तारांबळ. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. Pen येथील एसटी महामंडळ डेपोची अवस्था दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. वेळेवर गाड्या न मिळाल्याने प्रवाशांचे मोठे हाल होत असून संतप्त प्रवाशांनी आपला रोष व्यक्त केलाय. पनवेल पेण हा प्रवासी चाकरमानी, शाळकरी विद्यार्थी, कॉलेज युवक आणि कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र सकाळी 11 वाजल्यानंतर गाड्यांचा मोठा तुटवडा जाणवतो. खोपोली पेण मार्गावरील बसही अपुऱ्या पडत असून संध्याकाळी 7 नंतर वस्तीच्या दिशेने जाणाऱ्या बसेस मोठ्या प्रमाणात बंद असल्याचे चित्र दिसत आहे. प्रवाशांना तासनतास थांबावे लागत असून गाडी असली तरी चालक व वाहक उपलब्ध नसल्याने बसेस रद्द होत आहेत. या परिस्थितीमुळे विद्यार्थी वेळेवर शाळा कॉलेजला पोहोचू शकत नाहीत, तर कामगारांचे नोकरीवर परिणाम होत आहेत. एसटी अधिकाऱ्यांच्या मते डेपोमध्ये मनुष्यबळाची तीव्र कमतरता आहे. चालक वाहक उपलब्ध नसल्याने कर्मचाऱ्यांना 2 ते 3 ड्युट्या कराव्या लागत आहेत. जोपर्यंत नवीन भरती होत नाही तोपर्यंत हीच परिस्थिती राहणार असल्याचे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. मात्र प्रवाशांचा सवाल स्पष्ट आहे, एसटी महामंडळातील मनुष्यबळाची भरती कधी होणार आणि पेणकरांच्या प्रवाशांच्या समस्या नेमक्या कधी सुटणार? वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन तातडीने उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी प्रवाशांकडून केली जात आहे.
पेण एसटी डेपोमध्ये आज बऱ्याचशा समस्या होत आहेत आणि पनवेल एसटी असतील, खोपोली असतील, यांच्या फेऱ्या काही कमी झाल्यात, खेडेगावच्या पण फेऱ्या काही कमी झाल्यात. आपण याबद्दल काय करू शकता?
नाही, जशी आपली आता चर्चा झालेली आहे पेनसाठी की मुंबई किंवा अलिबागकडून येणाऱ्या प्रवाशांसाठी पेनला येण्यासाठी गाड्या उपलब्ध नाही आहेत, त्याच्यासाठी आपण एक नियोजन असं केलेलं आहे की कोकणातून किंवा अलिबागमधून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत डायरेक्ट पेनच्या ब्रिजवरून जे जातात त्यांना आपण पत्र देऊन असं सांगणार आहेत की त्यांनी कंपल्सरी पेनमधूनच जायचं आहे, पेनला गाडी थांबवायची आणि मगच मुंबईकडे जायचं आहे. आणि मुंबईहून येणाऱ्या गाड्यांनासुद्धा आपण मुंबई DCना लेटर देऊन तसं सांगणार आहोत की आम्ही रिक्वेस्ट करतो आहे की पेनला गाड्या खाली थांबू द्या आणि नंतर प्रवाशांना घेऊनच पुढं जाऊ द्या. जेणेकरून काय होईल की जरी गाड्या कमी असल्या तरी प्रवासी जे थांबलेले आहेत पेनमध्ये पनवेलला जाण्यासाठी, मुंबईला जाण्यासाठी किंवा खाली, तर जसं आपल्याला म्हणजे मुंबईला जाण्यासाठी प्रवाशांना, पेनच्या प्रवाशांना मुंबईकडे जाण्यासाठी किंवा पनवेल किंवा इकडे खाली अलिबाग किंवा श्रीवर्धन साईडला जाण्यासाठी गाड्या उपलब्ध होतील, अशा हिशोबाने आपण खाली श्रीवर्धन डेपो, महाड डेपो किंवा मानगाव डेपो यांना आपण त्यांच्या सगळ्या फेऱ्या ज्या मुंबईकडे जाणार आहेत त्यांना आपण पेनला थांबवायचे नियोजन करूया, जेणेकरून पेनच्या प्रवाशांना मुंबई किंवा श्रीवर्धन या साईडला जाण्यासाठी सोय होईल.
सर, वाहक आणि चालकांची सुद्धा पेण डेपोमध्ये बरीचशी कमतरता आहे, त्यामुळे सुद्धा याचा फटका या तुमच्या याच्यावर होत आहे, त्याबद्दल काय सांगा?
वाहक आणि चालक आता पेनपुरतं मर्यादित नाही आहे. वाहक आणि चालक पूर्ण डिव्हिजनमध्येच कमी आहेत. आमच्याकडे जवळजवळ 500-550 वाहक किंवा चालक यांची आम्हाला आवश्यकता आहे, पण आमच्याकडे सध्या मॅनपॉवर कमी असल्याकारणाने ते सध्या उपलब्ध होत नाही. तरी बऱ्यापैकी आपल्याकडचे जे चालक वाहक आहेत पेनचे, ते डबल ड्युटी करतात आणि भरपूर आम्हाला सहकार्य करतात. पण त्यातली त्यात आम्ही परत एकदा सेंट्रल ऑफिसकडून अजून जास्तीत जास्त क्रू मागून घेणार आहे, जे की वाहक चालक आहे, जेणेकरून जे ऑपरेशन्स आहेत त्याला काही ऑपरेशन्सला अडचण येणार नाही आणि सगळ्या प्रवाशांना पेनच्या अडचणी दूर होतील आणि त्यांचा प्रवास सुखकर होईल, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे.
रात्रीच्या ज्या गाड्या असतात त्या खेडेगावात जाणार आहेत, त्यांना 7च्या नंतर गाडी मिळत नाही, यासाठी काय आपले प्रयत्न आहेत?
नाही, 7च्या नंतर जी गाडी मिळत नाही त्याच्यात आपण प्रायोरिटीवर ज्या वस्तीला जाणाऱ्या गाड्या आहेत त्या आपण स्पष्ट आदेश दिलेले आहेत की वस्तीला जाणाऱ्या गाड्यांनी कुठेही सुट्टी घ्यायची नाही आहे किंवा कॅन्सल होणार नाही, त्याची आपण दक्षता घेतो आहेत की त्या गाड्या 100% वस्तीला गेल्या पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या दिवशी तिथून येणारे जे आहेत विद्यार्थी, जे तालुका प्लेसला येणार आहेत विद्यार्थी शाळा कॉलेज किंवा दुसऱ्या कुठल्या कामासाठी, तर त्यांना ती सोय होईल याची आपण पूर्णतः दक्षता घेतो आणि वस्तीला जाणाऱ्या गाड्याला कुठल्याही परिस्थितीत आपण कॅन्सल होणार नाहीत याची आपण दक्षता घेतो.
सर, संध्याकाळी 8:30च्या नंतर पनवेलच्या ज्या गाड्या असतात 6पासून 8:30 किंवा 10:30 याला खूप पनवेलच्या इथं गर्दी होते. त्यासाठी पनवेलच्या डेपोमधले जे काही अधिकारी असतील त्यांच्याशी संपर्क करून आपल्याला काय त्याच्यातला मार्ग काढता येईल का?
हां, नाही, मी आता या संदर्भात पेण डेपो मॅनेजरशी उद्या बोलून घेणार आहे आणि जेणेकरून पनवेलला जाण्यासाठी लोकांची सुविधा कशी आपल्याला सोय करता येईल या अनुषंगाने, जसं मी आधी सांगितलं की मुंबईकडून खाली कोकणात जाणार किंवा कोकणातून मुंबईकडे जाणाऱ्यांना कंपल्सरी पेनमध्ये येणं आवश्यक आहे, असं जोपर्यंत आपण आदेश देत नाही तोपर्यंत ते थांबणार नाहीत. जर ते आदेश दिल्यानंतर ते थांबतील. त्या अनुषंगाने आम्ही तसं नियोजन करतोय की सगळ्या गाड्या पेनमध्ये थांबतील, जेणेकरून पेनच्या प्रवाशांना मुंबईकडे जाण्यासाठी सोय होईल.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.